आमची कंपनी वत्सल ग्रीन एन्व्हायरमेंट आहे. आम्ही भाडे कराराने शेती घेतो. शेतकऱ्यांना एकरी दीड लाख रुपये भाडं देतो. त्यासाठी आमची अ, चार गोष्टी पाहिजे आम्हाला: रस्ता, लाईट, पाणी आणि पाणीच्या टी डी एस आठशे पाहिजे. नंतर अ, त्यांच्या शेतात आम्ही शेडनेट उभा करतो. शेडनेटचं उभा करण्यासाठी जो खर्च लागतो, एकरी दहा लाख रुपये लागतो. एकरी दहा दहा लाख रुपये आम्ही स्टार्टिंगला शेतकऱ्याकडनं घेतो आणि त्यांना बँकेद्वारे दिले का कॅश दिले, जसं बँक दरचे व्याज असेल बारा टक्के, दहा टक्के, तसे आम्ही त्यांना ते परत करतो दहा टक्क्याने. आणि परत एकरी इयर एंडिंगला दीड लाख रुपये भाडा देतो. आणि त्याच्यामध्ये आमची अ, शेतकऱ्याला अ, मजूर नाही बघ अ, मजूर नाही लागणार, लाईट बिल आम्ही भरणार, मोटर जळाले आम्ही बांधणार, बाकी सर्व अ, जे काम आहे आम्ही करणार. शेतकऱ्याला फक्त इन्व्हेस्टमेंट आहे याच्यात. आणि पाच वर्षाचे करार राहील, त्याच्यामध्ये आम्ही ॲग्रीमेंट करतो पाच वर्षाच्या. अ, आणि जर त्यांना रिपीट पाच वर्षानंतर हे करायचे तेव्हा खर्च लागणार नाही, तेव्हा कंटिन्यूस भाडा चालू राहील. आणि जर त्यांना नाही पटत आहे की तुम्ही अ, आपल्याला करार संपवायचे आहे, तर आम्ही ते पैसे इ- त्यांना शेडनेटचे दिलेले आहेत व्याजासोबत, तर आम्ही ते शेडनेट परत घेऊन टाकतो. असं आमची एक गुजरातची कंपनी आहे, दहा बारा वर्षापासून तिथे कामं चालू आहे. आणि शेतकऱ्याचे आम्ही असं म्हणणं आहे की आमच्यासोबत जोडा, आमच्या ॲग्रोनॉमिस्ट असतो. तुम्ही एक दोन एकर दिली तरी चालेल, पण आमच्यासोबत अ, तुमची जे शेती आहे, अ, राहिलेली शेती, त्याच्यात आमचे ॲग्रोनॉमिस्ट तुम्हाला गायडन्स करतील की आजची शेती म्हणजे आपण कुठली शेती करतो आणि ते कुठली शेती करतायत, याचे मार्गदर्शन करणार, वातावरणानुसार त्यांना गाईडलाईन्स करणार. याचा फायदा शेतकरी घेऊ शकतो आमच्यासोबत.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव एकशे पंच्याऐंशी सात आठ नऊ दस आणि व्हॉट्सॲप नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट एकसष्ट चोवीस शहाण्णव. आणि आमचे मार्केटिंगचे राजाराम पाटील यांचा नंबर आहे एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणावीस त्रेचाळीस सत्याहत्तर आणि अठ्ठ्याण्णव तीनशे चौवेचाळीस सत्तेचाळीस झिरो चोपन्न हे आमचे मार्केटिंगचे.